हाय मित्रांनो, कशा आहात? बरे ना, बरेच असले पाहिजे. आज आज मी आलो होतो कामाला, पण लाईट नसल्यामुळे आज सुट्टी झाली आहे. आज भिवगडला जायचं आहे. बघू शकता, हा आहे भिवगड, याच्यावरतीच जायचं आहे आपल्याला. आणि त्याच्या साईडने इथे आहे हनुमानाचं मंदिर आहे, ते मंदिर बघू आणि भिवगडाला सुरुवात करू. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी रोहित दिवे, माझं यूट्यूब चॅनल आहे aadivasi chyanal. या पूर्ण व्हिडिओ बघत राहा. जर व्हिडिओ ते नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, आपल्याला भिवगडावरती जायचं असे आहे तर इथनं आपल्याला जायचं आहे. ही टाकी आहे, ही टाकी लक्षात ठेवा तुम्ही. हे टाकीपासून आपल्याला वरती जायचं आहे भिवगडाकडे. चला मग, चार जण आलोय. माझे भाऊजी आहेत आणि हे दादा. मित्रांनो, हे आमच्या दादाचं पोकलन आहे इथे. कोणाला जर पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करा, सांगू. या दादांचं आहे ते पोकलन, येऊन जा.
मित्रांनो, हे इथं पहिलं आपल्याला टाका लागलं पाण्याचं. हे छान आहे, पाणी पिण्यासारखं आहे, लाईक पिऊ शकतो आपण हे, हे टाकीतलं पाणी.
आता नाही सध्या जाऊ शकत.
मित्रांनो, इथे एक गुफा आहे, पण आता तिथं जाऊ शकत नाही.
धान्य धान्य ठेवण्यासाठी नाही, ज्या लुटून आणलेला असतो ना शिवाजी महाराज त्या एखाद्याला पटकन लवकर
हा
आता जायला हे बघू शकता, सगळं हे स्लिपरी आहे, हे बघू शकता.
चढवून घेतात, घेऊन जाता येत नाही ना वरती, त्याच्यासाठी या ठेवलं.
आता इथं आपण जाऊ शकत नाही, त्या आपल्याला उन्हाळी जाऊ शकतो हे बघायला, आता नाही जाऊ शकत.
आता सध्या नाही जाऊ आता तो गेला ना समोरचा दिसतो तो ब्रिज, ते समोर समोर तो वरती नाही का डोंगरावर दिसतो बघ, तिथून आहे गोळा रूम, तिथून अशी जागा आहे आणि मस्त पार बनवली जागा खूप जागा आहे. आता इथे आपल्याला एक दरवाजा लागतो लागतो पण तो आता सध्या मोडकळीस आलेला आहे, कारण जुन्या काळांमध्ये जो दरवाजा होता तो इथूनच होता. जी मेन एंट्री होती ती
आणि महापूर
ही बघा, या इथे एक छोटीशी जागा आहे जो आपल्याला या कमानीसारखा आकार इथे कदाचित दिला गेलेला असेल पूर्वीच्या काळामध्ये. आणि या कातळ कोरीव पायऱ्या आहेत प्रॉपर.
मित्रांनो, सध्या तर आता बघू शकता किती गवत आहे, हे बघू शकता भिवगडावरती
इथून इथून असं हे आहे तटबंदी आहे, हे बघ इथून ना अशी
बघू शकता, हे बघा किती आहे गवत.
तटबंदी. समोरून जर आलं ना समोरच्या एंट्रीनं तर आपल्याला पहिल्यांदा मिळतंय दुसरं टाकं जे मिळतंय ते आहे अर्चना टाकं. आणि याची जी लांबी आहे ही अशी लांबी चाळीस फूट आहे आणि खोली कदाचित पंधरा ते वीस फूट असेल. जे दादा आपण काम करतो ना ते बोलत होते पंधरा ते वीस फूट खोली आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतोय, इकडे हे बघ सुनील, इथे शिवपिंड आहे, दिसली? ही ज्याला दिसते त्यालाच दिसते,
शिवपिंड का घोड्याच्या टाके.
शिवपिंड आहे ते.
मित्रांनो बघू शकता इथे एक टाका आहे आणि इकडे एक सुद्धा आहे
इथं पायाचं पावलं, पायाचे पाव पावलं
टाका. आणि बघू शकता इथं पायाचे ठसे आहेत,
दोन साईड, दोन साईड दोन आहेत बघ, इथं एक आहे.
एक इकडनं आहे आणि एक इकडनं आहे पायाचा ठसा. हे बघा मित्रांनो. मित्रांनो हा एक टाका आहे पाण्याचा. आपण चारे बाजूने गवत आहे याच्या पाण्याच्या टाक्याच्या, पण खराब पाणी आहे आता. मित्रांनो हे बघू शकता तटबंदी, हे बघा आता गवत असल्यामुळे एवढं खास दिसणार नाही. हे बघू शकता मित्रांनो, हा आपला शेवटचा शेवटचा स्टॉप आहे. इथे आपल्या थांबतं हे भिवगडाचा.
ते आपण आपले मोबाईल
बघू शकता इथे शेवट स्टॉप.
आहे चांगली र.
मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा नक्कीच. जर व्हिडिओवरती नवीन असाल तर नवीन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व लोक बघतील हा व्हिडिओ माझा. भेटूया आता आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.